नमस्कार, Msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. डीमार्ट कंपनीने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार मार्च 2025 रोजी संपलेल्या तिमाहीत कंपनीचा एकत्रित नफा मागील वर्षीच्या तुलनेत 563 कोटींवरून 551 कोटींवर आला असून त्यामध्ये 2 टक्क्यांची घसरण झाली आहे. कंपनीचे तिमाही उत्पन्न मात्र 17 टक्क्यांनी वाढले असून ते मागील वर्षीच्या 12,726.6 कोटींपासून वाढून 14,872 कोटी झाले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.45 टक्क्यांच्या घसरणीसह 4,055 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. SBI बँकेचा मार्च तिमाहीमध्ये नफा 18,643 कोटी झालाय. ही रक्कम मागील वर्षी ह्याच तिमाहीमध्ये झालेल्या 20,698.4 कोटी नफ्याच्या तुलनेत 9.9 टक्क्यांनी कमी झाला आहे. बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न मागील वर्षीच्या तुलनेत 1.5 टक्क्यांनी वाढले असून 41,655.2 कोटींवरून 42,774 कोटी झाले. मार्च तिमाहीत बँकेच्या मालमत्ता गुणवत्तेत डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत सुधारणा झाली आहे. ग्रॉस NPA 1.82 टक्क्यांवर आला आहे, जे डिसेंबर तिमाहीमध्ये 2.07% इतके होते. त्याचबरोबर नेट NPA 0.47% राहिला असून मागील तिमाहीत नेट NPA 0.53% इतका होता. कोटक महिंद्रा बँकेच्या नफ्यात घट झाली आहे, तर निव्वळ व्याज उत्पन्नात म्हणजेच नेट इंटरेस्ट इन्कममध्ये वाढ झाली आहे. बँकेचा नफा 14 टक्क्यांनी कमी झाला असून बँकेचा नफा 4,133.3 कोटींवरून 3,551.7 कोटी इतका झालाय. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न 4 टक्क्यांनी वाढले असून ते 6,909.4 कोटींवरून 7,283.6 कोटींपर्यंत वाढले आहे. त्याचबरोबर बँकेचा ग्रॉस NPA घटून 1.42 टक्क्यांवर आलाय, जे मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 1.50% इतका होता. तसेच नेट NPA तिमाही दर तिमाही म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर 0.41 टक्क्यांवरून 0.31% इतका झालाय. व्होल्टॅम्प ट्रान्सफॉर्मर्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 3.5 टक्क्यांनी वाढला असून कंपनीचा नफा 93.5 कोटींवरून 96.8 कोटींवर आलाय. तर कंपनीचे उत्पन्न 24 टक्क्यांनी वाढले असून कंपनीचे उत्पन्न 504.8 कोटींवरून 624.8 कोटींपर्यंत वाढले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 6.19 टक्क्यांच्या वाढीसह 7,753.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. भारती एअरटेल कंपनीने शनिवारी माहिती दिली आहे की कंपनीच्या तोट्यात चालणाऱ्या D2H या व्यवसायाच्या विलिनीकरणासाठी टाटा समूहासोबत सुरू असलेली चर्चा आता थांबवण्यात आली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.83 टक्क्यांच्या घसरणीसह 1,849 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
JSW या स्टील उत्पादक कंपनीने जाहीर केले आहे की खनिज उपसंचालकांनी म्हणजे डेप्युटी डायरेक्टर्स ऑफ माइन्स यांनी मागितलेली 702 कोटींची मागणी पुनरावलोकन प्राधिकरणाने म्हणजेच रिव्हिजन ऑथॉरिटीने फेटाळली आहे. हा विषय आता नव्याने विचारासाठी ओडिशा राज्य सरकारकडे पाठवण्यात आलाय आणि कंपनीला आपली बाजू मांडण्याची योग्य संधी देण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. वोडाफोन आयडियाने शुक्रवारी माहिती दिली आहे की कंपनीच्या संचालक मंडळाने भागधारकांच्या करारात आवश्यक बदलांना मंजुरी दिली आहे, जेणेकरून अडानी बिर्ला ग्रुप आणि वोडाफोन ग्रुप हे प्रमोटर्स सरकारचा हिस्सा 48.99% वाढल्यानंतरही कंपनीवरील त्यांच्या गव्हर्नन्स आणि व्यवस्थापनावरील हक्क कायम ठेवू शकणार आहेत. रेग्युलेटरी फायलिंगनुसार यासाठी कंपनी 3 जून रोजी भागधारकांची मंजुरी घेण्यासाठी बैठक घेणार आहे. सॅनोफी कंझ्युमर कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 20.3% कमी झाला असून कंपनीचा नफा 62.7 कोटींवरून 50 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 22.1% कमी झाले असून कंपनीचे उत्पन्न 221.6 कोटींवरून 172.6 कोटींवर आले आहे. टाटा मोटर्स कंपनी 500 कोटींपर्यंतचे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स म्हणजेच NCD जारी करून भांडवल उभारणार असल्याची माहिती शुक्रवारी 2 मे रोजी झालेल्या बैठकीत दिली आहे. RR cable कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात आणि एबिटामध्ये मोठी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 63.9% वाढला असून कंपनीचा नफा 78.7 कोटींवरून 129 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 26.4% वाढले असून कंपनीचे उत्पन्न 1754 कोटींवरून 2218 कोटींवर पोहोचले. त्याचबरोबर कंपनी बोर्डाने 3.5 रुपये प्रति शेअर इतका अंतिम लाभांश जाहीर केलाय. ग्रॅव्हिटा इंडिया कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 36.9% वाढला असून कंपनीचा नफा 69.4 कोटींवरून 95 कोटी झालाय. तर कंपनीचे उत्पन्न 20.1% वाढले असून कंपनीचे उत्पन्न 863.4 कोटींवरून 1037 कोटींवर आलं आहे. सिटी युनियन बँकेच्या नफ्यात आणि निव्वळ व्याज उत्पन्नात म्हणजेच NII मध्ये वाढ झाली आहे. बँकेचा नफा 13% वाढला असून बँकेचा नफा 254.8 कोटींवरून 288 कोटींवर पोहोचलाय. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न 9.8% वाढले असून 546.5 कोटींवरून 600.3 कोटींवर पोहोचले आहे. मॅरिको कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 7.8% वाढला असून कंपनीचा नफा 320 कोटींवरून 345 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न देखील 19.8% वाढले असून कंपनीचे उत्पन्न 2278 कोटींवरून 2730 कोटींवर पोहोचले. त्याचबरोबर कंपनीच्या बोर्डाने 7 रुपये प्रति शेअर इतका अंतिम लाभांश जाहीर केलाय. या अंतिम लाभांशासाठी कंपनीने रेकॉर्ड डेट 1 ऑगस्ट 2025 ही निश्चित केली आहे.
इथर इंडस्ट्रीज कंपनीच्या आर्थिक वर्ष 2025च्या चौथ्या तिमाहीत कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. मार्च तिमाहीमध्ये कंपनीने 50 कोटी नफा जाहीर केला आहे, तर मागील वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीने 1.4 कोटी इतका तोटा जाहीर केला होता. कंपनीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न आता 240 कोटींवर पोहोचले. मागील वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीचे उत्पन्न 117.5 कोटी इतके होते. इंडियन बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा 31.6% वाढून 2247 कोटींवरून 2956 कोटींवर पोहोचलाय, तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न 6.2% वाढून 6015.5 कोटींवरून 6389.3 कोटींवर पोहोचले आहे. इरकॉन इंटरनॅशनल कंपनीने North Eastern Electric Power Corporation Limited कडून अरुणाचल प्रदेशातील तातो 1 जलविद्युत प्रकल्पाशी संबंधित 458.14 कोटींच्या नागरी कामांच्या करारासाठी एक स्वीकृती पत्र म्हणजे लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स प्राप्त केले आहे. अदानी पोर्ट्स या भारताच्या सर्वात मोठ्या खाजगी पोर्ट ऑपरेटरने एप्रिल 2025मध्ये मजबूत कामगिरी केली आहे. कंपनीने 37.5 मिलियन टन मालाची वाहतूक केली आहे, जी मागील वर्षीच्या तुलनेत 4% वाढली आहे. ही वाढ 21% वाढलेल्या कंटेनर व्हॉल्यूम आणि 8% वाढलेल्या द्रव आणि गॅस हाताळणीमुळे झाली आहे.